सदा होता सभागृहामध्ये की कि भागांमध्ये नाही ते एकदा कधीतरी असे सभागृहात उभे राहिले आणि त्यांनी बोलायला चालू केलं बोलायला चालू केल्यानंतर चांगल्या चांगल्याची हे बोलती बंद करते आणि त्यांनी ते कदाचित त्यांचं कदाचित शेवटचं भाषण असेल त्यानंतरच्या काळात ते आजारी पडले परंतु तो दिवस जो आहे ना तो दिवस आजच्या या सभेसाठी फार महत्वाचा आहे त्यांनी असं म्हटलं की मी काँग्रेस राष्ट्रवादी या आघाडीमध्ये बरेच वर्ष बरेच मोठमोठी पदं घुसवली परंतु ही पद घुसवली आणि मी फार प्रयत्न केला की नंबर एक होण्याचा परंतु मी काही नंबर होऊ शकलो नाही असं त्यांनी ते म्हटलं हे भाषण जरा म्हणून बघण्यासारखं आहे ऐकण्यासारखं आहे त्यांनी असं म्हटलं सभागृहात असं म्हटलं की, की बाबा तुम्हाला म्हणून सांगतो की नंबर एक हा नंबर एकच असतो नंबर दोन या काही किंमत बसते असं त्यांनी मी गोवासोबत म्हटले <laughs> आणि आता साक्षीला बरेच नाही व्हिडिओ तर एवढा व्हायरल होतो ना तो आजही व्हिडिओ एवढा व्हायरल होतो म्हणजे जे शेवटचं भाषण परंतु मला आठवलं की मला येता येता वैभव मला वारंवार तेच सांगतो की बाबा हे असं झालंय असं झालंय तस झालंय मी त्याला म्हटलं आता बाजूला घेऊन जावा स्वतः भाऊ पण ते म्हणतात आपण म्हणते तर विश्वास ठेवा तुम्ही काय का नाही हो नक्की हो तर हो म्हणा बरोबर आहे की नाही आणि सगळेच ठेवते त्यामुळे एकच गोष्ट लक्षात घ्या जो भी दुःख है देवा भाऊ दे आहे ना सबका भाऊ आहे सगळ्या बहिणींचा पण भाऊ आणि सगळ्यांचा भाऊ कस राजकारणामध्ये अस म्हटलं जात